तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ते म्हणजे पालघरहून पालघर समुद्र किनाऱ्यावरून 4 संशयित शिरल्याची माहिती जी आहे ती समोर आली आहे.
आणि हे चारही लोक बोटीतून समुद्रमार्गे उतरले असल्याची माहिती काही स्थानिकांनी दिली. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन आता सुरू केलंय.
पालघरमधील घोलवड पोलीस स्टेशन परिसरात 4 संशयित लोक शिरले असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. बोटीतून समुद्रमार्गी हे चारही संशयित उतरल्याने स्थानिकांनी त्यांना पाहिलेलं आहे.
आणि याची माहिती पोलिसांना दिल्यानंतर या 4 व्यक्ती कोण आहेत याचा शोध सध्या घेतला जातोय. मात्र रात्रीच्या अंधारामध्ये हे सगळं शोधकार्य केलं जातंय. डहाणूच्या चिखल गावामध्ये समुद्रमार्गे 4 अज्ञात व्यक्ती शिरल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. या संदर्भातली माहिती घेऊयात. प्रवीण चव्हाण आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईन वरती. प्रवीण, काय नेमकं घडलंय, कोणी नेमकं पाहिलंय, कधी, कोणत्या वेळेस या व्यक्ती येताना?
रात्री 10च्या सुमारास ही अफवा पसरली होती की चिखल्याच्या समुद्र किनाऱ्यावरती काही जे आतंकवादी संशयित जसे आहेत त्या पद्धतीचे लोक इसम त्या ठिकाणी जाताना पाहिले होते असं एकाने सांगितल्यानंतर ही जी माहिती होती ती चिखले गावात पसरली आणि त्यानंतर तिथील जे ग्रामस्थ होते ते पार त्या समुद्र किनाऱ्यावर शोध मोहीम त्यांनी सुरू केली होती. त्याची माहिती जी आहे ती स्थानिक पोलिसांनाही देण्यात आली आणि स्थानिक पोलिसांनी नंतर त्यानंतर पूर्ण जिल्ह्याभराचे जे पोलीस होते त्यांना त्या ठिकाणी सर्चिंग ऑपरेशनला लावलं होतं. मात्र अद्याप तरी सर्च ऑपरेशन दरम्यान कुठलीही अधिकृत माहिती जी आहे की नेमके कोण होते ते किंवा असे कुठले शस्त्रधारी इसम आढळून आल्याबाबतची कसली अधिकृत माहिती पोलीस यंत्रणेकडून देण्यात आलेली नाही.
बरं, मात्र सध्या तिथे पोलीस फौजफाटा दिसतोय, काय नेमकं चित्र तिथे निर्माण झालंय, काय परिस्थिती आहे?
सध्या परिस्थिती पाहिली तर अद्याप ही जी अफवा आहे की खरं ते आतंकवादी इसम जे आहेत ते या ठिकाणी शिरलेत का याचा शोध पोलिसांकडून घेण्यात येतोय. नक्की सर्च ऑपरेशन थांबल्यानंतरच पोलीस यंत्रणेकडून अधिकृत माहिती देण्यात येणार आहे. मात्र ही अफवा असली असं जरी असलं तरी पण स्थानिकांकडूनही याबाबत कुठलीही माहिती देण्यात येत नाही किंवा ते बोलण्यासाठीही समोर येताना दिसून येत नाही. कारण की जर ही अफवा निघाली तर नेमकी ही अफवा कोणी पसरली याचीही भीती या स्थानिक लोकांमध्ये असल्याचं दिसून येत आहे. श्वेता.
बिलकुल प्रवीण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. काही स्थानिकांनी या 4 संशयितांना पाहिलं, शस्त्रधारी ते होते, समुद्रामार्गे आतमध्ये शिरले, मात्र त्यांचा शोध सध्या सुरू आहे. पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलंय.